न्हावी गल्ली व दिवाणजी गल्लीमधून गुरुवार पेठकडे येणारे मधील बोळमध्ये मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी ये जा करणारे नागरिकांना याचा त्रास होत आहे. रात्रीच्या वेळी हा खड्डा न दिसल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढत आहेत. गुरुवारी या ठिकाणी येऊन रिक्षा नेहमी ये जा करीत असतात, तर या खड्ड्यामुळे सध्या सर्व येणारे वाहनं, सर्व रिक्षा रिक्षासुद्धा बंद झालेले आहेत. त्यामुळे त्या सर्व नागरिकांना याचा त्रास होत आहे व अपघाताचं प्रमाण वाढत आहेत. तरी याकडे प्रशासन अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष का करीत आहेत अशी स्थानिक नागरिकातून केली जात आहे. तरी लवकरात लवकर हा खड्डा रिपेरी करून नागरिकांची होणारे त्रास दूर करावी अशी मागणी केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.